हो बोलतोय.
म्हणलं अहो दादा, म्हणलं माझ्या भावाची पगार झालेली नाही, काय नाही, त्याला कसं आहे मुळव्याधाचा त्रास आहे
हं.
आणि त्याची पगार तीन महिने झालं पगारच करीना ती.
कोण बोलतोय आपण?
मी त्याची मोठी बहीण बोलते,
नाव काय तुमचं?
सारिका चौधरी.
सारिका.
चौधरी.
कुठून बोलतोय तुम्ही?
पुण्यातून.
बर.
हां.
भाऊ कुठे आहे तुमचा?
आहे ना.
द्या त्याला.
थांबा देते. नीट बोल, त्यांना बोल.
प्रॉब्लेम सगळा काय तुझ्या
फोन चालू आहे, बोल. फोन चालू आहे, त्यांना बोल.
हॅलो.
हॅलो.
हां सर.
हा बोल मित्रा, काय विषय बोल.
त्यांना बोल, सगळा प्रॉब्लेम.
सर, एका ठिकाणी कामाला होतो, तर ते पेमेंट देईना झाले ते माझं.
बर. हं.
मला मुळव्याधाचा त्रास आहे.
हां.
हां, तर डॉक्टर म्हणले की तुम्ही जास्त वेळ बसून राहायचं कामच करू नका म्हणले. त्यांना मला विचारलं काय काम करताय, तर मी म्हणलं बुवा सिक्युरिटीचं काम करतोय म्हणलं. तर मला म्हणलं जास्त वेळ बसून राहायचं तुम्ही काम करू नका,
हं.
कारण जेणेकरून तुम्हाला आता जे जेवढा कमी त्रास होतो त्याच्या पुढे जास्त त्रास होईल म्हणले तुम्हाला, पण ते काम करू नका म्हणले मला.
हं.
पण हे पगार देईना झाले ते माझे.
बर. कुठल्या कंपनीमध्ये काम केलं तुम्ही?
S K.
S K.
हां, सिक्युरिटी एजन्सी म्हणून.
बर. एजन्सीचं नाव?
एजन्सीचं नाव आहे सिक्युरिटी एस के म्हणून.
सिक्युरिटी एजन्सी एस के म्हणून का?
हां, एस के म्हणून.
एस के, बर. अच्छा.
आता एक जांभळे सर म्हणून एक जण आहेत, तर आम्ही मेन मालकाशी आम्ही संपर्क बी साधला त्यांच्यासोबत, पण ते म्हणतात तुमचे ते साहेब आहेत त्यांना त्यांच्याकडे सगळ्यांचे पगार दिले, तुम्ही कसं काय म्हणता आमचे पगार झाली नाही म्हणून.
हं.
मग ते जांभळे सर म्हणून ते काय आम हे लक्ष लक्ष देत नाही तिथे.
हं.
फोन केला तर फोन उचलत नाही ते आमचे.
हं.
ब्लॅक लिस्टवर नंबर टाकलेत आमचे.
हं.
पगार ते विचारलं की म्हणजे मालकाला जाऊन बोला, मालकाला फोन केला की मालक म्हणते आम्हाला त्यांच्याकडे दिलेत पैसे.
हं. हो.
मग आता तुम्ही सांगा सर आम्ही काय करायचं आता.
कोणाकडे दिले म्हणते फोन?
जांभळे सर म्हणून आहेत.
जांभळे.
हो.
किती पेमेंट किती त्यांचं?
माझं सर पंधरा दिवसाचाच पेमेंट निघत आहे, पण ते म्हणतात मग दहा दिवस येऊन भरा म्हणते मला.
हां.
पण सर मला दहा दिवस जमतच नाही भरून व्हायला भरून द्यायला, कारण माझे लहान लेकरं सर.
हां.
आता माझं ते दुकान असल्यामुळे म्हणजे तुम्हाला अंदाज आहे सर कसं असते ते,
हं, हं. बर.
त्याच्यामुळे मी मला काय जाणं होईना तिथं, म्हणून ही लोक असं पेमेंट देईना झाले ते माझे.
पे पेमेंट किती महिन्याला?
पेमेंट आपलं तेरा हजार सांगितलं.
तेरा हजार.
हो.
हो.
हां. आम्ही फोन करून ते फोन उचलत नाही त्यांना, काय नाही.
तुम्ही काम सोडलंय का?
हो, मला सर ते त्रास व्हायला मुळव्याधाचा, त्याच्यामुळे डॉक्टरने सांगितलं तुम्ही बस जास्त वेळ बसून राहायचं कामच करू नका म्हणले. कारण दोन तीन दिवस झालं सर मी बी अजून मला ते त्रास चालू झाला परत अजून, म्हणून त्याच्यामुळे जाईना झालं आहे कामाला मी कुठं.
बरं. काम सोडलंय का तुम्ही?
हो, काम सोडलं मी. कारण आपल्याला सर बसता तर आलं पाहिजे ना खुर्चीवर निदान नीट तरी.
हं. बरं. पेमेंट महिन्याला किती म्हणलं तुम्हाला?
तेरा हजार सांगितलं होतं आम्हाला पेमेंट.
एकच महिन्याचं पेमेंट आहे का थकीत?
हो हो.
का बरं ते त्यांना देण्याचं कारण काय न सांगता काम सोडलंय का त्यांना?
हो, त्यांनाच ते आमचे जे सुपरवायझर असतात ना त्यांना सांगितलं होतं मी, व मला असा असं प्रॉब्लेम आहे, मला असं असं त्रास होतोय म्हणून मला काही जमत नाही म्हणून सांगितलं होतं मी त्यांना.
हं.
तर जे आमचे जे दुसरं मी त्यांच्यावरचे जे मेन सुपरवायझर आहे ते ते म्हणतात येऊन दहा दिवस भरा मग तुमचं पेमेंट देतो मी.
हं.
म्हणलं मला दहा दिवस भरता बसून तर आलं पाहिजे ना म्हणलं, मला बसायलाच येत नाही म्हणलं.
हं.
उद्या जर कमी जास्त काय झालं तर जबाबदारी तुम्ही घेणार हो का म्हणलं असं.
बरोबर.
तर जबाबदारी पण घेत नाही ते. आता मुळव्याधाचा त्रास म्हणजे आपल्याला ज्या माणसाला आहे त्यालाच माहिती असतं काय त्रास होतो आणि काय नाही ते.
हं. हं, हं, हं. मग तुम्ही त्यांना फोन केलो का?
हो सर, आम्ही फोन केला पण आमचा फोनच ब्लॅकलिस्टवर टाकले त्यांनी. ते जांभळे सर म्हणून आहेत ना, त्यांनी आमचे फोनच ब्लॅकलिस्टवर टाकलेले ते.
हं. बरं, किती दिवस झालं काम सोडून?
आता काम सोडून सर आम्हाला म्हणजे देतो देतो म्हणून आता दोन महिने होऊन गेलं सर पेमेंट त्यांना.
दोन महिने
होऊन गेले आता.
आणि देत नाही पेमेंट?
हां, पेमेंट देत नाही ते.
हां हां. ते पेमेंट देण्याचं नाव का त्यांचं?
पेमेंट देणार आहे त्यांचं दत्ता जांभळे म्हणून आहे ते बघा.
ते एजन्सीचा सुपरवायझर आहे, कोण आहे ते?
हां, सुपरवायझर आहे मेन, तेच पेमेंट सगळ्यांचे हे करतात ना, प्रत्येक साईटवरचे पेमेंट त्यांच्याकडे असतात सगळ्यांचे.
आधीच. हां हां.
हा, तेच द्यायना झाले ते.
हं, हं.
हे बी दुहेरी दिला अलीकडलं, पलीकडलं बी दुहेरी दिला आणि ते.
ठीक आहे, तुमचा नंबर सांगा.
त्यांचा नंबर सांगू का?
हो सांगा.
एक मिनिट. त्र्याण्णव
त्र्याण्णव त्र्याहत्तर
त्र्याहत्तर एकसष्ट
एक मिनिट. त्र्याण्णव त्र्याहत्तर
एकसष्ट
एकसष्ट
चोवीस चोवीस तेरा तेरा.
हां चोवीस. नाव काय म्हणलं यांचं?
दत्ता जांभळे म्हणून आहे.
दत्ता जांभळे. तुमचं?
विशाल रणदिल.
विशाल
रणदिल.
विशाल रणधीर म्हणजे वकील का?
हो हो, ओळखतात ओळखतात.
विशाल विशाल रणधीर आणि दत्ता जांभळे का?
हां, दत्ता जांभळे.
हॅलो,
हॅलो.
दत्ता जांभळे बोलतोय का?
हा बोलतो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र.
हा बोला ना सर.
माझ्याकडे कंप्लेंट आली आहे ते रणदेव म्हणून. हॅलो, नाव काय तुझं?
विशाल रणदिल म्हणून.
मुलांचे काय पेमेंट आहे म्हणजे तुमच्याकडे कुठे काय विषय?
त्यांना तीन दिवस झाला ऑफिसला बोलवलंय, येतो म्हणजे येत नाही त्या ऑफिसला.
सर आम्ही तीन वेळेस ऑफिसला गेलो होतो, पण तीन वेळेस
काय ते हॉस्पिटलचं?
काय सांगितलं दाजी?
त्यांचं ऑफिस बंद होतं आणि आमचा फोनही उचलत नाही ते.
हॅलो, हां, तीन दिवस आले म्हणे हॉस्पिटल काय तुमच्या ऑफिसला तुमचा नंबर फोन पण उचलत नाही म्हणे तुम्ही.
हॅलो. ऑफिसचं कंटिन्यू उघडच आहे साहेब आपलं. त्यांच्या दाजीचा पण परवा दिवशी फोन आला होता, त्यांच्या दाजींना पण म्हणलं ऑफिसला येऊन जावा तीन येऊन.
ए बोल की रे रणदिवे, बोल की रणदिवे.
सर आम्ही ऑफिस ऑफिस बंद आहे त्यांचं.
तुझ्या दाजीचा पण फोन आला होता ना परवा, दाजी पण म्हणले ऑफिसला येतो, आले नाही तुम्ही.
अहो सर मी दोन तीन दिवस झाला सारखं येऊन जातो, ऑफिसच बंद आहे.
हा
ऑफिसच बंद आहे ते फाट्यावर जे होतं ना ग्रँड सोसायटीच्या बाजूला.
आज बंद असतंय, कंटिन्यू उघडच असतंय ना.
नाही ना सर, आम्ही येऊन चकरा मारून जातो. आता ऑफिस बंद आहे आमचं.
या उद्या ऑफिसला या.
माझा तर तुम्ही नंबर ब्लॅकलिस्टला टाकलाय सर
काय ते?
कोणाचा?
माझ्यावाला. मी फोन लावला तर तुम्ही ब्लॅकलिस्टला नंबर टाकलाय.
तू कुठं आता एका नंबरवरून फोन करतो कधी तुझा नंबर बे कुठं ब्लॅक लिस्टला टाकलाय, तू कुठल्या नंबरवरून फोन करतो ना?
हॅलो जांभळे, जांभळे, त्यांचं काय तर हॉस्पिटलचा प्रॉब्लेम आहे, ते काय तर पर्सनल त्यांचं काय तर थोडं ते काय ते विषय क्लिअर करून टाका.
हम्म, बोला ना सर. नाही द्याल ना पाठवून सर उद्या ऑफिसला, त्याला काय आपलं पेमेंट काय त्याला.
ते गरीब लोक इथे काम केलेलं त्यांच्या पेमेंट ठेवून तो.
ठीक आहे ठीक आहे.
याच्या अगोदर बोलणं झालं का तुमचं? हॅलो रणदिवे, याच्या अगोदर बोलणं झाले का?
हा सर. हो, यांच्या अगोदर बोलणं झालेलं आहे आमचं, पण ते फोन आमचा नंबरच ब्लॅकलिस्टवर टाकलाय ते. आणि ऑफिसला बोलायचं सर, आम्ही ऑफिसला बी गेलो तर ऑफिस बंद असते त्यावेळेस.
हां हां
हा मग एकदा बी ऑफिस उघडं जर गेलो तर म्हणजे साहेब अजून आले नाही, साहेब आले की मालकाला विचारून तुम्हाला पैसे पाठवतो म्हणजे. आम्ही आमचं ते म्हणले तुमचा फोनपे गुगल पे नंबर असला तर पाठवा सांगा म्हणले, आम्ही नंबर देऊन आलो त्यांना,
हां
तरी बी त्यांनी पाठवलं नाही.
बरं, बोललो त्यांना. तुमच्या भाऊजी पण फोन करून बोलले म्हणे की भाऊजीला पण बोललेले म्हणे.
हो बोलले ते, पण मग आम्हाला भाऊजीने बी सांगितल्यावर आम्ही बी ऑफिसला गेलो, पण ते ऑफिसच बंद आहे सर.
हां, ऑफिस बंद आहे.
आता मेन असं बी नाही की बाबा आउटसाईडला ऑफिस आहे, मेन रोडलाच ऑफिस बी आहे त्यांचं.
हं.
तर आम्ही तिथं जाऊन आलो तर ऑफिसच बंद असते सारखं त्यांचं, आणि फोन लावला तर आमचा फोन उचलत नाही तिथे.
बरं, आता उचलले ना, बोलले आता.
हां मग ते आता आमचे नंबर ब्लॅकलिस्टवर टाकलेत ना त्यांनी.
बर,
आता बघू आता उद्या या म्हणलेत ना, तुम्हाला बी सांगितलं ना ऑफिसला पाठवून द्या म्हणून. मग आता बघू आता उद्या काय म्हणते ते अजून.
न देण्याचं पेमेंट काही कारण नसतो ना, मग काय तर प्रॉब्लेम असेल म्हणून देणार तिने.
आप आता दोन महिने झाले ना आता. काय प्रॉब्लेम असेल तर एक ठीक आहे बाबा, आपण समजू शकतो एखादा महिन्यात ही. पण सर माझा रूम काय स्वतःचा नाही, भाडे नाही माझं बी सर, लहान लेकरं आहेत माझी.
बरं बरं. तर बोललो आहे मी, माझ्याकडून जे होईल ते सहकार्य केलो आहे. जावा तिथे जाऊन समक्ष येऊन भेटा, काय ते विषय सॉल्व करून घ्या. ठीक आहे? ठीक आहे. हॅलो. हॅलो. ठीक आहे, माझ्याकडून जे होईल ते सहकार्य केलो.
हां.
तुम्ही जावा समक्ष, तिथे जाऊन काय ते विषय सॉल्व करून घ्या. ठीक आहे? काय मदत लागला सांगा, नाही करू.
Okay okay sir, okay okay.
चालेल, हो.
Okay okay sir.